राजकारणापायी मोठमोठी घराणी आणि रक्ताच्या नात्यातली माणसं एकमेकांसोबत उभी राहिलेली या महाराष्ट्राने पाहिली आहे. त्यात आता कोकणात राणे कुटुंबात राजकीय संघर्षाला सुरुवात होते की काय अशी शक्यता आता वाढू लागली. एकाच घरात वडील खासदार आणि दोन भाऊ आमदार, तेही एकाच जिल्ह्यातून आहेत. तिथे आता भाजपमध्ये असलेले nitesh rane आणि एकनाथ शिंदेच्या पक्षात असलेले NileshRane यांच्यात स्थानिक स्वराज्य संस्थेत एकमेकांसमोर उभे टाकण्याची शक्यता अधिक झाली आहे. या निवडणुकांवरून सोशल मीडियावर आणि मीडियासमोर बोलताना दोन्ही भावांनी काय वक्तव्य केले आणि त्याचे काय राजकीय मतितार्थ निघतात जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. भाजपचे नेते आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री nitesh rane यांनी आता महायुती नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील असे जाहीर केले. त्यांनी शिवसेनेचे नेते आणि राज्यातले मंत्री उदय सामंत यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर ही घोषणा केली होती, ज्यावर त्यांचेच बंधू आमदार nitesh rane यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर फक्त शिवसेनेचाच भगवा फडकणार असा निर्धार व्यक्त केला आहे. त्यांच्या या निर्धारामुळे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन राणे बंधू एकमेकांसमोर उभे ठाकणार का या चर्चांना उधाण आलं. nitesh rane म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युतीत नाही तर मैत्रीपूर्ण लढतीत होतील असं घोषित केलं आहे. शिंदेच्या शिवसेनेचीही जिल्ह्यात ताकद आहे आणि आमच्याकडेही उमेदवार आहेत. अशात याचा फायदा बंडखोरी करून महाविकास आघाडीला व्हायला नको असंही ते म्हणाले. नितेश राणेंच्या या वक्तव्यानंतर शिवसेना पक्षाचे आमदार निलेश राणेंनीही स्वबळाचा नारा देत जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकवण्याची घोषणा केली आहे. निलेश राणेंनी भाजपवर दबाव टाकण्यासाठी किंवा आपला दावा मजबूत करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पन्नास जिल्हा परिषदांपैकी बत्तीस जागांवर आपला दावा सांगितला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी करण्यात येणाऱ्या दबाव तंत्राचा हा भाग असू शकतो अशी ही शक्यता येथे वर्तवली जात आहे. दरम्यान एका न्यूज चॅनेलशी बोलताना त्यांचे बंधू nitesh rane म्हणाले की आमच्यामध्ये सगळं आलबेल आहे, पण तुम्हाला मीडियाला काहीतरी बातमी पाहिजे, मग थोडंफार काहीतरी बोललं तर त्याची बातमी होती, थोडंफार संघर्ष दाखवावा लागतो. तुम्ही पण आम्हाला लगेचच हेडलाईनमध्ये घेता, चांगल्या कामाची बातमी छापणार नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं आहे की जर आम्हाला बातम्यांमध्ये राहायचं असेल तर आम्ही भांडलं पाहिजे. समजने वालों को इशारा काफी है असंही ते यावेळी म्हणाले. आम्ही आमचं बघून घेऊ, शिवाय राग असलाच तर निघून जाईल. ऑल is वेल असून मीडियाला आमच्या घरात घुसण्याचा अधिकार नाही आणि सगळं ठीक आहे आणि ठीक राहणार असंही नितेश राणेंनी स्पष्ट केलं. या सगळ्यावर नितेश राणेंनी कितीही पांघरून टाकण्याचा प्रयत्न केला तरी या महाराष्ट्राने राजकीय महत्वाकांक्षेतून अनेक राजकीय घराण्यातला संघर्ष पाहिला आहे, तेही तेवढंच खरं आहे.
मंडळी, या राजकीय घडामोडींवर तुमचं काय मत आहे? राणे कुटुंबीय आता एकमेकांविरुद्ध उभे ठाकतील का, की हे फक्त दबावतंत्र आहे? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.